चला, हे बघा मंडळी, आता आपल्याला मस्त अशा शिंगोळ्या करायच्या आहेत. शिंगोळी, हे बघा माझी शिंगोळी. शिंगोळ्या झाल्या. हे बघा बघा, आता आपल्या शिंगोळ्या झाल्या. आता हे आईला, हे बघा.
खीर, हे बघा जेवण.
आई चेक करते काय विसरले का मी?
काय चेक कर?
आई.
हा.
बस बस बस.
काव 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 काव.
गाव गाव.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे रविवार 21 सप्टेंबर आणि आज आहे सर्व पित्री अमावस्या. तर सर्वात पहिला मी लवकरच उठली, रेडी झाली, मस्त दिवाबत्ती झाली आणि इकडे आता मी लगेच आमच्यासाठी कॉफी ठेवायला घेतलेली आहे, हंशूसाठी दूध. कारण की बघा रविवार आहे, संडे आहे, पण माझ्या हंशूला ट्युशनला सुट्टी नाही, पण तो आता झोपला आहे हंशू आतमध्ये. तर मी रेडी झालो, तर पटकन त्याला मी दूध वगैरे गरम करून घेते, आम्ही कॉफी वगैरे पिऊन घेतो आणि मस्त लगेच मी मच्छी करायला घेते. तुम्हाला थोडं दाखवते मी, कारण की आईच्या इथे आमच्या भाजीचं जेवण असतो आजी आजोबांसाठी, पण मी इथे थोडासा मच्छी दाखवते फ्रायवाला, मला माहिती आहे थोडासा डिशमध्ये गेल्या वर्षी पण दाखवलेला. तर चला आपण बघूया आजच्या दिवशी.
काव काव बोल ना.
आज काय आहे? काव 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 काव.
काव काव.
छोटा तिकडे आहे ना आईच्या इथे, तर मग छोटा काव दाखवेन.
काव काव आणि खा बाव बाव.
हा, आज आहे मस्त काव काव. तर आपण जायचं आईच्या इथे. तर आईच्या इथे आईच्या इथे भाजीच असते आमच्या इथे, पण आता ओ सांगतात की आपण आई बोली थोडंसं दाखवते असंच फ्रायवाला, जास्त नाही काय, कारण की आमच्या आईच्या इथे मोठ्याच्या इथे भाजीवालाच असते, भाजीचं जेवण असते आजी आजोबांसाठी.
आईची तर भाजी खायला लागेल.
तर चला बघूया आजच्या दिवशी काय होते. तर तुम्हाला मी आता पहिला कॉफी वगैरे आम्ही मस्त पिऊन घेतो आणि तुम्हाला एक मच्छी फ्राय करताना तुम्हाला भेटते मी. चला बाय बाय. आणि हा आता काही व्हिडिओ वगैरे घेत बसणार, डायरेक्ट फ्राय करताना घेईन, कारण की आम्हाला जायचं आहे आता नंतर लगेच आईच्या इथे आणि टाईम होईल जास्त आणि ब्लॉग छोटासाच करायचा आहे आपला. चला तरी या मस्त आता आम्ही कॉफी वगैरे पिऊन घेतो.
ओके.
हे बघा, ओसाठी आणि माझ्यासाठी मस्त कॉफी.
तर चला आता कॉफी वगैरे पिऊन घेतो मस्त पटापट आणि मच्छी फ्राय करायला घेते आणि मग तुम्हाला तेव्हाच भेटते. चला बाय बाय. तुम्हाला जसं मगाशी सांगितलंच, मगाशीच मच्छीला मसाला लावले. तर हे बघा, मी ना मगाशीच मच्छीला मसाला वगैरे लावून ठेवलेले आंघोळीच्या अगोदर. आणि इथे आहे मस्त बागडा, इथे आहे पापलेट, इथे आहे चिंबोरी आणि कोलबी लागते बघा.
कोलबी दाखव.
हां, तर ही बघा कोलबी, इथे खाली आहे कोलबी. तर मस्त कोलबी पण आहे, कोलबी, बोंबील, पापलेट, बागडा आणि चिंबोरी.
बरोबर.
तर आता मस्त मी फ्राय करायला घेते मंडळी. आणि आईच्या इथे पण जायचं आहे, तिच्या इथे जास्त व्हिडिओ घेत बसणार नाही, पटकन फ्रायची व्हिडिओ घेऊया आणि आपण डायरेक्ट निघतानाच भेटूया आईच्या इथे. Okay Bye bye.
okay.
तर चला मंडळी, आता इथे मस्त आपली मच्छी फ्राय झालेली आहे. मस्त बागडा, 2 पापलेट, कोलबी आणि मस्त चिंबोरी. तर आता मस्त आपण जाऊया आणि पहिला डिश भरून घेते आणि मस्त दाखवतो आणि पटकन लगेच जायचं आईच्या इथे. तर चला, तुम्हाला कशी वाटली ही फ्राय रेसिपी नक्कीच कमेंट करा. चला हे बघा. चला मंडळी, आता मस्त झालं आपली डिश इथे रेडी. आणि अजून एक तुम्हाला सांगते मी, आज आहे रविवार, संडे मस्त. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे कोणी जास्त भाजी खाणार नाही रविवारी. तर आमच्या आईने पहिलेच सांगितलेलं मला की तुम्हाला नाही करणार भाजी, जेवण तुम्हाला नाही करणार भाजीचा, कारण की तुम्ही घरी बनवा. आईला माहिती आहे आम्ही मच्छी खातो ते पण आणि आम्ही पण. तर आईसाठी, बाबा आईसाठी फक्त आणि आजोबा आजी आजोबासाठी आईने भाजी थोडीशीच बनवली, जास्त नाही बोलली, थोडीशीच करायची होती. तर आई मला बोलली तू मच्छी फ्राय वगैरे कर आणि मस्त दाखव, हां दाखवून वगैरे तू ये.
मी तिथे दाखव.
तर माझ्या इथे प्लेट रेडी आहे, डिश बघू शकता तुम्ही. असंच दाखवतो आम्ही, काही जेवण वगैरे नाही बनवत, जेवण आपल्या आईच्या इकडे असं तुम्हाला माहिती आहे दरवर्षीप्रमाणे. इथे मी अशी मच्छी दाखवते कारण की आई बोललेली तू मच्छी पण दाखव फ्रायवाली. तर चला आता आपण पटकन मस्त दाखवून घेऊया आणि मग निघूया. आणि अंशू पण नाश्ता करते बघा, ट्युशन यायचा. हा बघा आम्ही आलो आणि बघा तिथे आले बघा समोरच, दोघे पण आले, दोघे दोघे आले.
हो आलो. हो आलो.
या
विचार कुठे आहे?
आता बघूया आपण, वाट बघूया 5 मिनिटं येते की नाही. बसले बघा समोर.
हॅलो. काव काव काव
<laughs>
काव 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 काव.
बोल
काव काव काव.
जल्दी आओ जल्दी आओ. हा चला, हे बघा आता आम्ही आलो आईच्या इथे. आता मग सोनं ठेवलं लगेच मी, कारण की आता काय बोलायचं आहे आपलं सांगा.
ही बघ औशी.
दाल बाकी आहे.
काय
हा दाल करायची आहे आता.
डाळ आहे ही थोडीशी डाळ करायची लावलंस.
हे बघा, हा तर हे पसारा पडले, पसारा करायचं आहे आता. पहिल्याच्या अगोदर ना मस्त उन्हवणी घेतो.
तू येऊन आणि देजा पटकन.
पसारा का ते हो?
हा
तू काय नको पसारा करजा.
आईचा पसारा असा असतो तर करते मी क्लीन नंतर पटापट. पहिले हे करते, ये पहिला उन्हवणी घेऊ आपण आणि नंतर करू.
आहे पसारा. पसारा नाही कर.
चला हे दाखवते तुम्हाला मस्त पटापट. हा लहान सगळी तयारी झाली मंडळी. आणि दरवर्षी आई मस्त रात्री तयारी करते भाजी भाजी ना, म्हणून पटकन झाला आईचा. आणि या टायमाला कसं जास्त नाही करायचं, थोडंसंच करायचं होतं ना आई, जरासंच करायचं होतं, कारण की आम्हाला बाव खायचं. <laughs> कोणा कोणा बाव खायचं? आई खाणार आहे का बघा बाव?
आहे, खाणारच का?
मिलाला आई ना आणले ना बाव तुम्हाला. चला भेटू आता आपण. ते उन्हाळी घेते आणि मग दाखवते मस्त कशा बनवते. आई गेली तो बरा मस्त ते पीठ मळून घेते मस्त. आणि लगेच आपल्याला काय बनायचं? शिंगोली.
शिंगोली.
शिंगोली ना, चामट्या, शिंगोली, भाकरी.
भाकरी.
हा, आणि आमचे बाबा बघा.
बाबाचं ऑपरेशन झालं डोळ्याला, म्हणून गॉगल लावले.
बाबाचं ऑपरेशन झाले दोन.
पहिला काल्या गॉगल द्यायचे ना बाबा, आता सफेद गॉगल. आता कसं बरं वाटते का? बरं आहे ना?
बाबाचं ऑपरेशन होऊन 3 दिवस झाले ना बाबा? 3 दिवस झाले ना आज?
चौथा दिवस आहे.
4 दिवस झाले. आपण दाखवलं नाही बाबाला एवढे दिवस, कारण की चांगला वाटत नाही ना, ऑपरेशन झालेलं बाबाचं पण. तर आता मस्त झालं बघा, गॉगल वगैरे लावायला लागलं बाबा आमचा आता.
हा, चौथा दिवस.
चौथा दिवस आहे बघा आज बाबाला ऑपरेशन होऊन.
बरं वाटतं आता, म्हणजे मस्त झालं ना ऑपरेशन?
चांगलं झालं.
चांगलं आहे. आता नाही दिसत ना, एकदम व्यवस्थित झालं. अजून होईल. त्यांचं औषध आहे ना, महिनाभर कंटिन्यू टाकत राहा. हां.
चला, बाबा बघते, बाबा बघा कसा आले बाबा.
हा.
बाबाची व्हिडिओ.
सावधान.
बाबा सरळ बसला एकदम.
सावधान.
बाबाला वाटला कॅमेरा चालू केला ना, बाबा वाटला व्हिडिओ घेत असतो मी. बघा आमच्या आजोबांचा फोटो मांडले, आता मांडायचं आहे मस्त थोड्या वेळामध्ये.
मांडायचं हे सर्व हार
मांडायचं आहे सगळं, पण आता तयार नाही झाले, आता हे बाकी आहे ना थोडासा. काय बा?
ठीक आहे.
हेल्प करा, मदत करा. हो काय ते. मदत करा, हेल्प करा. हा बा.
हा बघा, बाबाने तोरण बांधलेलं आहे.
थोडा मांडलं बघा, दाखवा दरवर्षी बांधतो ना मस्त.
तो दुसरा एक आणला. हा हा.
चामट्या ना, चामट्या होतात ना. हा. बघा मंडळी, आता मस्त दोन भाकरी बनवल्या आणि आता यांना चामट्यांची तयारी आहे. आता आपल्याला चामट्या करायच्या आहेत.
बोल.
चामट्या.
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 हा, चामट्या. अजून काय?
लाल पिठाच्या ना इथे आपले लाल तांदळाचा रात्याच्या चामट्या करायच्या आहेत.
लाल.
अजून याच्यात आता शिंगोल्या बनवायच्या.
पीठ आणले आपण ना?
तो आणले पीठ, हो काय लाल, हे बघा पीठ आणलं, पीठ आणले लाल याचा आहे रात्याचा आणि हा सफेद आपला पटणी.
पटणी.
पटणी. तर दुसरा याच्या वेगळ्या, याच्या वेगळ्या लागतात ना दोन. आणि तिथे भाकरी झाल्या.
चालेल.
आई वरती झाली.
आई काय येत आहे?
आई वरतीला भाकरी.
हा का?
टाकली मी.
हे बघ.
चांगला आहे का तो? बघा, मस्त. आता दोन भाकरी पण लागतात ना वडिलांना, आजी आजोबाला भाकर लागते आई सांगते. चला हे बघा म्हणजे आता भाकरी झाल्या माझ्या दोन. अजून मला ते बनवायचं जे पहिलं आहे ना मस्त, ते चव बनवलं, हे चव चव बनतं बघा मस्त. इथे बोर कापून घेतलं, आता बनवूया. चला आपण पटकन.
वेलची पाहिजे.
द्या पटकन. चला, मस्त आता चव झाली का लगेच आपल्याला काय करायचं आहे? कर शिंगोली.
याची माशी टाकीन दे ना.
मस्त आहे बाबा, भारी.
याची माशी टाकीन दे, नाही मिळत मला याच्या.
बघ काय चाललंय यांचा.
फॅन लाव, फॅन लाव जरासा, फॅन लाव.
शोधून शोधून भेटली.
काय?
सांगा, भेटली का नाही याला?
विलायची काय?
वेलची.
पावडर.
लपवले पावडर ठेवून भेटत होते आईला. आता टाकली वेलची शेवटला. आपल्याला काय मस्त याला वासच पाहिजे असते ना, सुगंध. चला, आता मस्त आपण थंड करून घ्यायचे पहिला. बघा बघा, मस्त चव ना. मोदकाचे सगळे झाले ना आपले, मोदकाचेच झालं सेम.
हो, मस्त.
आता आईला आणलं चवमध्ये. चला, हे बघा मंडळी, आता आपल्याला मस्त अशा शिंगोळ्या करायच्या आहेत. शिंगोळी, हे बघा माझी शिंगोळी. हे बघा. आता आपल्याला सगळ्यांना अशा करून घ्यायच्या आहेत फटाफट. तर मी तुम्हाला सगळ्यात झाल्यानंतर दाखवेन मंडळी. हे बघा.
मम्मी.
आई बॅग घेऊन आला शू मम्मी. मग ये इथं बस खाली, इथं ये खाली बस. आला बघा, आला बघा, आला शू मम्मी, आला, आला बघा.
कोणचे कोणचे कोणचे
ये ये ये.
हाय कर, हाय कर.
हाय कर.
त्याच्यात हाय कर पहिला. तू पहिला हाय केला का रे?
चाल चालली आईची गाल. वहिले कावलायला बघ. वैली डाल वैली लगेच आईची बघ.
वहिनी वहिनी.
हे बघ, हे बघ. हा.
मला म्हणते, इकडे. काय हा नाही, आपण घालू हा नंतर. थांबशील ना? आपण घालू हा भाऊ. हा, पाय पडायचं ना इथं. थांबशील नाही तू आता? हे बघा कशी आम्ही करंजी शिंगोली बनवतो. तर म्हणजे आपल्याला अशा सगळ्या करून घ्यायच्या बघा मस्त. हे बघा, अशा आपल्या सगळ्या करायच्या आहेत पटापट, तर जास्त टाइमपास नको. हे बघा, अशा करून घ्यायच्यात मस्त आपल्याला. हे बघा, तर तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा.
पाणी लावावं लागेल ना?
पाणी नाही, तेल.
तेल.
तेल लावून आपल्याला ठेवायचे आहे मस्त. मग लगेच आपल्याला वाफ देऊन मस्त उकडून घ्यायचे. चला.
चला, आता झाल्यावरच.
आता झाल्यावर भेटूया आपण.
ए, तुझा काय चालू आहे? हा हा हा, बाय बाय.
चला आता बघा.
मिठा फला बिला घेऊन येतो.
हा, तुम्ही जा आता. बघा, हे मी करून घेते, तुम्हाला जातील मस्त. काय काय लागेल माहिती आहे का? चमचम, गुलाबजाम आणि आई काय फला.
चमचम नाही, रसगुल्ला.
मग? रसगुल्ला. बाबू ठेव चमचम.
रसगुल्ला, गुलाबजाम आणि फला.
फला घेऊन येते जाऊ, तोपर्यंत मी करून घेते.
तो पटपट मी करून घेते, अर्ध्या होतील ओ येईपर्यंत अर्ध्या होतील माझ्या. जा पटकन. आता अंशू आला ट्युशन मधून मस्त. आणि हे बघा आपल्या घरात शिंगोल्या झाल्या. हे बघा, फ्लॅश नाही आली. बघा आता आपल्या शिंगोल्या झाल्या. आता हे आईला हे बघा, आता हे झालं तर चामट्या करायला घेऊ मस्त पटापटा. आणि हे बघा मस्ती करते कसा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. आई घ्या जा. चला आता आपल्या मस्त ते हे झाल्या, काय झाल्या तर शिंगोल्या झाल्या. आता आपल्याला मस्त चामट्या करायच्या बघा. त्या चामट्या करून घ्यायच्या पटकन मस्त गोड गोडवाल्या चामट्या असतात या. तर तुम्हाला चामट्या पण दाखवतो पटकन करून मी. चला आता तुम्हाला चामटी करायला घेते तेव्हा दाखवतो.
तुझं काय रे? तुझं काय?
पप्प्या घेते, पप्प्या घेते तुला.
हा.
हा, पापी येते बरं दादाला. दादा जाम निघालेस रे, दादा जाम प्रेम होतून झाले तुझा. आपल्या चामट्या पण झाल्या. आता मस्त पटकन कणा वगैरे भरून घेते पटकन आपण, मग पाया पडायचं ते तयार करूया सगळे ना आई. हे बघा, जा पप्पानी काय वनला बाबाला, हा, खाऊ आणला, खाऊ आणला.
ए बाजूला.
आजी बाबाला काय काय आणलं सांगा लवकर, दाखवा काय काय आणलं, दाखवा इकडे.
हे बघ. रसगुल्ले, गुलाबजाम, मिठाई, फला आणि रेड बुल.
Red Bull?
मला मला रेड बुल मला.
तो आला बघा.
हे बघ आला बा हिरो. हे बघ.
तो आले बघा पाया पडायला, पहिले नंबर लावले. इंग्लिश काश्मीरी आणि चिकू, चिकू.
काश्मीरी.
पाच फला.
पाच फळं मांडली इथं, पाच भेली, गोड मिठाई, इथे गुलाबजाम आणि इथं चमचम. चमचमच आहे ना?
तुला काय पाहिजे रे? तुला काय पाहिजे?
रसगुल्ला सॉरी.
आजू
<laughs> तुला काय पाहिजे?
आजू पाहिजे होत. हा आजू.
काय पाहिजे? थांब, हात लावू नको कशाला तू. आणि मस्त नैवेद्य दाखवायचं आपल्याला. त्याच्या पहिले तर कांदा पण भरायचा आहे मस्त, तो पण करूया. थांबा. तो आला बघ काव काव करायला, आवाज येतो त्याचा. बरोबर होता घे. मस्त मस्त आईने केले ना डाल. हा हा, उकड्या आहेत, उकड्या शिंगोला.
विशू अजून
अजून
ए.
कारिंद पण दुसरं.
आई आई बस ही आईला. आई बसाया बसाया आई.
दे भर थोडं असं थोडी कपो पाणी काय मी झोप पाणी करू.
हे बघ.
आई सांगते असं थोडी पाण्या कपवा तरी कपू दे.
काय कधी पाना का पो
यान टाक, यान टाक.
याच्यामध्ये लागत नाही बघा ना.
हा बस. बस पाना दिसलं पाहिजे, पानावर जेवायला पाहिजे ना त्याला. दादाच्या पानावर जेवायला.
आता वल्या आलेल्या आणि बोलल्या वल्या बाकी आहेत.
आल्या भरल्या ना.
सगळे पदार्थ आपले आले, तुम्हाला दाखवत आता काय काय आता फायनल. म्हणजे तुम्हाला आता मी व्यवस्थित दाखवते सर्व. इथे आपले पदार्थ आलेले आहे, काय काय बनवलं ते भाजी डाल इथे आहे बघायला. सर्वात पहिला इकडे आहे मस्त मिक्स भाजी, सर्व भाज्या मिक्स आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये आहे चवळीची भाजी, इथे आहे मस्त डाल वरण, इथे आहेत भाकरी, हे बघा भाकरी पण आहेत मस्त. आणि इथे आहे खीर, आणि इकडे आहे चामट्या, इथे आहे ओल्या नारळाच्या शिंगोल्या, इथे पोळी आणि इथे गरमागरम भात आणि इथे तळलेल्या करंज्या शिंगोली.
काव काव काव.
तर चला आता पटापट आपल्याला बघा इथे पत्रावली काढलेले आहेत. आता मस्त आपण वाढून घेऊया पहिला नैवेद्यासाठी आणि मग तुम्हाला दाखवते. चला बघून घेऊ पटापट.
खीर हे बघा जेवण.
आई चेक करते काय विसरले का मी?
आहे काय चेक कर.
आई
हा काय राहिले?
नाही,
काय नाही सगळं हे दे.
हा
आई पदार्थ चेक करते.
काय दे पोळी काय ठेवलीस तू?
हा
पोळी ठेव.
हे बघा
पाणी ठू.
हा
किती बस काय आहे बस.
हा बस बस.
हे बघा
आता आपण मस्त काय आणले अजून गुलाबजाम
गुलाबजाम टाक चल.
हे गुलाबजाम.
दे इथं डब्बा.
ठीक आहे
हा बाबा
फटाफट जा लगेच.
कांकू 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 कांकू.
हे बघा मस्त.
गुलाबजाम काय बेटा चालते.
हा जा डबा बघून टाक.
गियाजी बाबा आजो बाबा.
हे बघ बाबा आणि काय कर.
आई माझं बघते चुकते का गणित, गणित चुकते बघा थांबले आई बरोबर.
नाही दे, नाही चुकला सगळं ते.
ए बाबा
शीर ठेव शीर.
हा ही बघा ही खीर घ्या आता, ही खीर
या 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 बाजी खा.
पाना नाही भरला. ये. ये ये ये.
ये का आई दाखवत होतं. लावा लावा हलवलं लावा हलवलं बाबा जरा हलवलं बाबा.
काय देशील?
हा त्याला हा द्या लावा.
बस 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 बस
बस बस
हा बस बरोबर बरोबर.
बस बस जा.
बस.
हा
बस जा. नको जा, नको जा, नको जा, बस जा.
आईला म्हणजे
आ
लवकर दे. दे पटकन उचला.
आई
कुणी घेतलं कुणी? मग आपण घेऊन जायचं ना?
जा. आरती कर. पान आपले जा ठेवायला. मोठं मोठं ठेवले जा. पान करायला पाहिजे. पाच केले द्या. शोभा नाही. आजी आजोबा. आजी आजोबा जा.
या.
Monday, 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 Monday. Go, go.
हातला बोटला पाय पड.
हा? द्यावाचं आहे.
आहे.
हा?
आत्या कोंबडी वडायचं.
कोंबडीवाला का येते?
आई इकडे बघा पाहिजे.
जा हा, ते बाहेर ते वाटत ते.
हा हा.
कौशी. टाकतात जा.
पट.
किती लावा, किती लाव?
हा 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 हा. टिकली लाव.
हा लाव. चालू पडशील जेवणार. बस.
तुला काय निघले म्हणून
बस भाऊ बस. किती लाव तुझ्या? बस लावले ना बघू.
Hello,
बाबाला कसं लावशील तू?
अरे बाबा पायदिशी पण.
पडशील. नको देऊ तिथे, तू लाव, तू लाव. बस बघू दाखव. किती दाखव. मी लावते. किती लावते तुझी ते?
Hello,
टिका अशी ठेव. कणाची आडवाला बाबा इकडची घ्या. हे बघा, त्याला टिकी लावायची होती अजून वाजे मला. मी लावते इथं बघ, वरती बघ. हा, दाखव टिकी दाखव आपली टिकी दाखव. हा हात जोड.
Go, go, go.
हा, बोल जोरात जोरात बोल.
बरोबर बोल.
Go, go, go.
तुमची दे.
तू ठेव तुझा बॅग
टकुड्डा.
तू ठेव तुझा कावळ्या.
काय बघू आणि हागले.
या काय टाकायची काय?
हार का माहिती का लेट झाला? कुंजीची बाबूची मला लपवलेला तो याच्या मुले लपवलेला.
ये ये, जरा गडबड करते.
याला लगे मागते ना हार, म्हणून आम्ही लपवून ठेवलेला हार आणि हार विसरलो बघा मंडळी.
ये ये, हो जा जा, ये ये ये. असं माझा हात धर, हात धर इथं.
हा. टाका.
मग बाहेर पडलो आम्ही.
बाबा दिसणार नाही.
ए लांब कर ना.
मोठा करा ना तो. काय?
Go, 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 monkey, go,
काव काव काव.
काव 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 काव.
जा, जा, चला, मी येते, चल. उदबत्ती नको.
चला.
काव काव.
ए, उदबत्ती बी दे. पाणी घे. पाणी.
अच्छा.
पाणी.
पाणी अंशू द्यास ना. अंशू, पाणी घे बाबू, पाणी पाणी घे तू. चला मंडळी, हे बघा, आता आम्ही चाललो मस्त वरती टेरेसवर आमच्या.
काव काव काव.
हो घ्या. अंशू गेलो बघा वरती.
थोडासा टाका पत्रा.
असं चल, शिंपड बघ, शिंपड हाताने बा असं. अंशू, बाबा, बाबा इथं बघ. ए अंशू, बाबा दाखवतो बघ इकडं.
जा. तो तो त्या तो तो बघ त्या.
काय आई, चाय इधर है, चाय चाय किधर है चाय? आई, इथं काय चाललंय बघा.
पत्रा थोडं थोडं टाक. बाहेर बाहेर.
थोडं थोडं टाक, औसा औसा.
बाहेर टाक थोडं थोडं टाक. टाक त्यांच्या.
हे आहे पान पान.
टाक सगळ्याच्या टाक.
जोरात बोल.
बोल अंशू, बोल.
लगेच जायला पाहिजे.
आया कुंजा, बोल कुंजू.
म्हणजे बोल.
हा, आई काय ते बघ.
गाव गाव गाव.
काव काव काव.
काव काव बोल जोरात. काव काव काव. काव काव काव. काव काव काव.
आव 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 बोला.
बोल.
आई असं आम्हाला काव काव काव. हे बघा, आता ना मंडळी, आम्ही आलो मस्त वरती. काव झाला आता आमचा. आता बाबाला आणि अंशूला जेवायला वाटते आणि वो घरी गेल्यात. काय आणायला गेल्यात? संदीप भाऊला नाना बापला गेले बाप्पा. आता मी अंशूला आणि बाबा बाबा जेवायला बाबा. हां, चला, आता बाबाला अंशू जेवण वाढून भेटते, तो दाखवते. हा, आणि बाबा जेवायला बसले बघा. अंशू इथे जेवायला बसले बाबाजवळ. जेव बाबा, जेवायला या बोला. हां, जेवा. म्हणजे बाबा जेवायला बसले आणि ते अंशू जेवते. चला, आता यांच्या दोघांचं जेवण झालं ना का बघते मी पण मस्त जेवण घेते आई आणि मी, आणि नंतर भेटेन तुम्हाला. चला.
चला बघा, त्यांची आणि बाबा जेवण झालं. आता आई आणि बसलो जेवायला. मस्त जेवणामध्ये डाळ भात, भाजी, मिक्स भाजी, चवळीची भाजी आणि भाकरी आणि काय चामटी सगळं सगळं घेतलं. आता मस्त ना. आता आम्ही जेवून घेतो आई आणि मी आणि मग जेवण.
एकटाच खाणार आहे.
आई होत ना ना संदीप भाऊला.
संदीपला, संदीप.
संदीप भाऊला. आईला कोलबी दिले, कोलबी. यो, आईला कोलबी दिले.
कोलबी म्हणा.
संदीप.
हा, ठेवा ठेवा या.
आम्हाला कोलबी जरा.